शालेय शिक्षण मंत्री रमलेत जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांसोबत. विद्यार्थी पटसंख्या शून्य झाल्याने तब्बल दोन वर्ष कुलूपबंद झालेल्या आणि आता सुमारे एकशे पन्नास पटसंख्या असलेल्या जिल्हा परिषदेच्या गणेशपूर येथील शाळेला शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी अचा अचानक भेट दिली आणि यावेळी शालेय शिक्षण मंत्री थेट आपला व्यस्त दौरा सोडून शाळेकडे पोहोचल्याने विद्यार्थी, शिक्षक, ग्रामस्थही भारावले. पटसंख्या शून्य झाल्याने गणेशपूर जिल्हा परिषद शाळा दोन वर्षांपूर्वी शिक्षण विभागाने बंद केली होती. मात्र त्यानंतर गणेशपूर येथील लोकप्रतिनिधी, ग्रामपंचायत पदाधिकारी आणि ग्रामस्थांच्या पुढाकारातून आता ही शाळा पुन्हा एकदा सुरू झाली असून आता इथे एकशे पन्नासपेक्षा अधिक विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. गणेशपूरच्या जिल्हा परिषद शाळेने आता एक नवा आदर्श निर्माण केला आहे आणि या शाळेची माहिती मिळताच शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी गणेशपूर जिल्हा परिषद शाळेला भेट देत तेथील विद्यार्थ्यांशी हितगुज साधलं. विद्यार्थ्यांसोबत हितगुज साधून त्यांच्यासोबत ते रमल्याचं चित्र बघायला मिळालं. यावेळी दादा भुसेंनी गणेशपूर ग्रामस्थ, शिक्षक, पालक यांचं अभिनंदन करीत विद्यार्थ्यांच्या पाठीवर कौतुकाची थाप दिली.
बंद पडायला आलेली शाळा स्थानिक पातळीवरच्या सर्व लोकप्रतिनिधींनी या संदर्भामध्ये पाठपुरावा करून एक चांगला इनिशिएटिव्ह घेतला आणि मला वाटतं की आज मोठ्या प्रमाणात पटसंख्या विद्यार्थ्यांची या ठिकाणी झालेली आहे. सर्व विद्यार्थ्यांचं मी अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा देतो. सर्व स्टाफचंही मी अभिनंदन करतो. विद्यार्थ्यांच्या पालकांचे मी आभार व्यक्त करतो की त्यांनी या ठिकाणी आपल्या पाल्यांना या जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये प्रवेश दिला. आपल्या सर्वांना शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Bureau report, S B N Marathi, Bhandara.